हे अत्यंत आहे की महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्र्यांना जर अशा चिखलाच्या व्हिडिओवरून या पद्धतीनं पळ काढावा लागत असेल आणि ग्रामस्थ त्यांना लावत असतील तर नेमका कोणत्या विकासासाठी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सुसंस्कृततेची धुळधाण करून सत्तेत जाण जात असताना नेमका हा कुठला विकास आहे आणि त्यामुळे हा आरसा समोर दिसतो म्हणजे एकीकडे पुण्यात अख्या ट्रकच्या ट्रक खड्ड्यात जातोय आणि दुसरीकडे रस्त्यावरून महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्र्यांना चिखलातून वाट काढत स्वतःला पळ काढावा लागतोय त्यामुळे ही गोष्ट स्पष्ट दिसते की हा विकास नाही आहे ना खाऊंगा ना खाणे दूंगा ही केवळ एक धादांत एक भ्रामक संकल्पना आहे की काय अशी शंका मनात आहे महागाईविषयी सर्वसाधारण जनता ही त्रस्त आहे परंतु या महागाईच्या सर्वसाधारण जनतेच्या त्रासाविषयी सरकारला काहीही भान राहिलेलं नाही हे दुर्दैव आहे म्हणजे आताही आपण बघितलं खाद्य तेल शंभर रुपयाचं एकशे तीस रुपयाला गेलं खोबरं हे एकशे पन्नास रुपयाचं जवळपास दोनशे रुपयाला जात आहे आणि ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये जे काही योजना आणण्याचा प्रयत्न होतो यातून महागायला कुठेही रिलीफ दिला जात नाही दुर्दैव आगामी निवडणुकीत संकट संकटात सापडणार का शंभर टक्के म्हणजे ही परिवर्तनाची सभा आहे माझा एक प्रश्न